नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पाचोड या ठिकाणी. आज पाचोडचा रविवारचा बाजार आहे आणि बाजारातून आपण डायरेक्ट आलो आहे नरोडे यांच्या फार्म हाऊसवर. आज आपण व्हिजिट द्यायला आलो आहे. पाचोड हे ठिकाण पैठणपासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर बीड छत्रपती संभाजीनगर बायपासवर आहे. पाचोड येथील उमेश नरोडे व गणेश नरोडे या दोन भावांचे नाव आहे. उमेश यांचे शिक्षण BA BSc तर गणेश यांचे शिक्षण BA इतके झाले आहे. चला तर बघूया नरोडे यांच्या फार्म हाऊसवरती दिवसभराचा दिनक्रम कसा चालतो, ते काय काय नियोजन करतात व ते कसे करतात. चाऱ्यासाठी आपलं काय नियोजन आहे?
हो, आमच्याकडं सुपर नेपियर 4G गवत 4 एकर आहे, ऊस आहे आणि भुसा, कडबा वगैरे याची आम्ही कुट्टी करतो. ही सुपर नेपियर गवत, याची हाईट जवळपास 15 फुटापर्यंत वाढते, त्याला जर पाणी भरपूर असेल तर.
तुमच्याकडे एकूण किती म्हशी आहे आणि त्या कोणत्या जातीच्या आहे?
आमच्याकडं एकूण 21 म्हशी आहे, जाफरा आणि म्हशान जातीच्या, जास्त जाफरा आहे.
आणि दिवसभराचा दिनक्रम कसा चालतो तुमचा?
आम्ही यंदा दिवसातून दोन वेळेस पाणी आणि दोन वेळेस चारा टाकतो, कुट्टी. सकाळी एक टप आणि संध्याकाळी एक टप.
आणि खुराकामध्ये काय काय देता तुम्ही खायला?
सरकी पेंड.
आणि
दोन वेळेस, सकाळ आणि संध्याकाळ.
आणि तुमच्याकडे कोणत्या जातीच्या म्हशी आहे जास्तीत जास्त?
जास्त आमच्याकडं 21 पैकी जवळपास 16 ते 17 म्हशी जाफर आहे.
आणि सर, तुमचं दूध कुठं विकता आणि त्याचा फॅट काय लागतो?
आम्ही आमचं दूध दोन्ही वेळेस आडगाव इथे डेअरीवर आहे आणि जवळपास 8, 7.5 ते 8च्या दरम्यान फॅट लागतो.
आणि सकाळ संध्याकाळचं मिळून तुमचं एकूण कलेक्शन किती होतं आणि त्याचे पैसे किती येतात?
आम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही मिळून जवळपास 120 ते 30 लिटरपर्यंत दूध होतं. आता उन्हाळा असल्यामुळे थोडं कमी झालं आणि जवळपास 8 ते 8,500 रुपये म्हशी बनतात.
आणि चारा नियोजन कसं आहे सर तुमचं?
आमच्याकडे घरचा पूर्ण हिरवा चारा घरचा आहे आणि जो वाळा चारा आहे तो आम्ही विकत घेतो.
दिवसभरात तुम्ही एका म्हशीला किती चारा देता?
आमच्याकडं एक 20 किलोचा टप आहे. सकाळी एक 20 किलो आणि संध्याकाळी 20 ते 25 किलो, असं दिवसभर 40 ते 45 किलो दिवसभर चारा.
आणि तुमच्या या कोठ्यामध्ये एकूण किती मजूर काम करतात?
आम्ही दोन मजूर आहे आणि दोघं आम्ही घरचे लोक, म्हणजे असे चार जण काम करतो.
जिद्द, चिकाटी, मेहनतीच्या जोरावर या दोन बंधूंनी शेतीला जोड व्यवसाय देऊन दुग्ध व्यवसायामध्ये चांगलीच भरभराटी आणली आहे. या दोन व्यावसायिकांची आदर्श घेऊन नवीन दूध व्यवसायात उतरणाऱ्या युवकांसाठी यांची प्रेरणा, चांगलीच प्रेरणा यांची आहे. या दोन भावांच्या जिद्दीला आणि मेहनतीला सलाम आहे. दिवसभरामध्ये 7 ते 8 हजाराचं जे दूध विकतात, खर्च वजा जाता त्यांना निव्वळ नफा 4000 ते 4500 रुपये दिवसभरामध्ये राहतो.
खर्च वजा जाता महिन्याला त्यांना 1 लाख ते 1,20,000पर्यंत निव्वळ नफा या दोन बंधूंना राहतो. चांगलं यश संपादन केलं आहे.